सातारा इथे संपन्न होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह ते साकारलं आहे शतवीर हास्यचित्रकार शीतल फडणवीस यांनी.
ते विनोदजींनी सांगितलं की माझं प्रमोशन होईल, तेव्हा राजेंना असं विचारलं की मला कार्यक्रमाला बोलवलं की माझा कार्यक्रम करायला बोलवलं? करेक्ट कार्यक्रम. पण मला खात्री आहे की राजेंच्या नेतृत्वाखाली साताऱ्याचं साहित्य संमेलन हे महाराष्ट्रातलं अतिशय आदर्शवत असं साहित्य संमेलन ठरेल, त्याची पूर्ण खात्री एक मित्र म्हणून मला आहे. तर मिलिंदजी, मला आपल्याला विनंती करायची की पुढच्या वर्षी स्वागताध्यक्ष होण्याची संधी मला द्यावी. रत्नागिरी, रत्नागिरी देखील साहित्यिकांची भूमी आहे. रत्नागिरीमध्ये देखील अनेक कलाकार आहेत आणि असं तुम्ही समजू नये की राजकारणामध्ये कलाकार नाही. एखाद्या साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद मिळाल्यानंतर किती साहित्यिक भाषण होऊ शकतं हे राजेने आता आपल्याला दाखवून दिलं. हा एक महिन्यातला परिणाम आहे आणि त्याच्यामुळं कदाचित मिलनजी तुम्हाला माहित असेल, कलाकार हे 3 तास मेकअप करतात. आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत.